हे बघा, मी अंदर आलेले आहे आता. इथं पूर्ण कोरीव बांधकाम आहे, म्हणजे कोरीव मूर्ती आहे आता दगडामध्ये आणि पूर्ण अंधार आहे, ह्याच्यामध्ये काही दिसत नाही आता.
पहिले जात होतो.
पूर्ण कोरीव मूर्ती आहे, कशाची आहे काय आहे मला तर काय माहिती नाही, पण पूर्ण दगडांची कोरीव मूर्ती आहे. हे बघा, हे पूर्ण मूर्त्या कोरेल आहे त्याच्या अंदर, पण लाईट नसल्याच्या कारणामुळे काय दिसत नाही. बघतो आता मी अंदर जाऊन काय आहे का, बहुतेक तर ओळखायला येत नाही काय आहे ते. कोरीव काहीतरी लिपी लिहिलेली आहे इथं, हे जे दिले त्याच्यावरून काहीतरी चॉकनं लिहिलं आहे असं. हे बघा, हे पूर्ण दगडाचे पोल आहेत, काही सिमेंट नाही काय नाही, हे कोरीव बांधकाम आहे, म्हणजे कोरीव बनवलेलं आहे,
छान किती.
जी पूर्ण दगडाची आहे. हे पूर्ण दगडाचे पोल आहेत. हे बघा, पूर्ण कोरीव आहे. हे बघा, ते अंदर एक मूर्ती आहे, कोरीव मूर्ती, भगवान महावीर आहेत वाटते ते. हे बघा, नाशिकच्या पांडवलेण्या आहेत, ते पूर्ण दगडाचं कोरीव काम आहे. हे असा दगडी कुवा, त्याच्यामध्ये पाणी एवढ्या वर दगडामध्ये पाणी कुठून आलेलं आहे काय माहिती. याच्यामध्ये बेडूक पण नाही, तो घुमत आहे आणि कचरा टाकला लोकांनी, याच्यामध्ये टाकाय नाही पाहिजेत. हे बघा, नाशिकचे पांडवलेणी. हे अंडरग्राऊंड वॉटर टँक होती, अं, काही कारणामुळे हिला बंद केलेलं आहे, कोणी जाऊ नये म्हणून, कारण तर अंदर पता नाही किती आहे आणि किती खोल आहे ते.
बोलू, अकरा वर्ष झाले आमचा इथे एक फोटो होता, आमच्या आईचा आणि माझा. अकरा वर्षाच्या नंतर परत आम्ही इथं आलो. हे बघा, गौतम बुद्धाची मूर्ती आहे. अकरा वर्षानंतर हे दोन कार्टून आहेत.
हे बघा, या साईडनं पण आहेत. आता या साईडनं आम्ही बघितलं नाही, आता जात आहे त्या साईडला. आणि बघा, आमचे त्या साईडला बघण्यासाठी जात आहेत अनन्या, अनन्याची मम्मी आणि हे आमचा छोटा डॉन अनुज. कुठं जात आहे आपण? हां चला मग. हे बघा, आम्ही जवळ आलेलो आहे आता याच्या.
हे बघा, छोटी पार्टी पण येत आहे परत. वर बघून आले ते, आता आम्ही वर जात आहे. हे बघ बाबा, तुम्हाला जर दिसत असेल तर हा नाशिकचा नजारा आहे इथून, जो कॅमेऱ्यामध्ये थोडाफार येत आहे, जास्त तर काय दिसत नाही इथं, कारण तर झाडी असल्यामुळे. हे बघा नाशिक सिटी. हे आता एक अंदर एक जाण्यासाठी मार्ग आहे, तो कशाचा आहे काय आहे आम्ही आता हे तुम्हाला अंदर गेल्याच्या नंतर दाखवेन. इथं बूट चप्पल काढत आहेत आता. हे बघा, खूप छान असं कोरीव काम केलेलं आहे, जे की दगडांचं आहे. काय आहे याची माहिती तर कुठं बाहेर लिहेल नाही, बहुतेक मोडून गेली असं. हे पूर्ण दगडाचे पिल्लर आहेत. आमच्या घरचे फोटो घेत होते आता. हे बघा, शाबाश. हे बघा, आमच्या घरचे फोटो घेत आहेत. हे बघा, वर जाण्याचा मार्ग आहे हा, ते वर गेलेत आमच्या घरचे. हे पण पूर्ण एक दगडांचे दरवाजे आहेत, याच्या अंदर काहीतरी आहे लिहिलेले, आणि पण आम्हाला काय माहिती नाही, पूर्ण अंधार अंधार आहे. हे जातं बनवलेलं आहे म्हणते. हे बघा, जातं याच्या वरचं काय गायब केलं वाटते कोणतरी.
मोबाईल तुम्ही घेतला दुसऱ्यावाला?
हो, हे बघा अनुज, त्याच्या वरचा बाजूला होतो, त्याच्या वर चढू नको. हे अशी कोरीव मूर्ती आहे ही.
कोरीव दगडाची.
हे बघा, खूप मोठी आहे, कमसे कम पंधरा फुटाची असेल.
हे बघा मधी
हा, मध्ये पण आहे. आता हे समोर जातात मोबाईलची टॉर्च घेऊन. आम्हाला काय माहीत नव्हतं, नाही तर आम्ही टॉर्च दुसरी आणली असती बघण्यासाठी. हे बघा, भगवान गौतम बुद्धांची मूर्ती आहे का महावीरांची आहे काय माहिती. इथं असं हे बघा, होय, भगवान गौतम बुद्धांची मूर्ती आहे. हे बघा, भगवान गौतम बुद्धांची अशी कोरीव मूर्ती.
खूप मोठी, खूप
हे बघा दादू, चला खाली या, अंधारामुळे काय दिसत नाही याच्यामध्ये.
कुंड.
पाण्याचा कुंड आहे आणि वरती आहे हा तर, पण याच्यात पण लोकांनी घाण केलेली आहे, म्हणजे पूर्ण कचरा टाकलेला आहे याच्यामध्ये, पॉलिथीन. हे बघा, पूर्ण पब्लिक बघण्यासाठी आलेली आहे. वर आलेला आहे आता. इथून हा तुम्हाला नाशिकचा नजारा. दादा इकडे बघ, अनन्या इकडे बघ, अनन्याला इकडे बघ म्हणा. हे बघा,
आम्ही चल तिथं हो मी आम्ही नजर पाहिलो एक गाडी बुम बुम बुम.
हे का पूर्ण नाशिक सिटी.
ओ नजारा, ओ नजारा पाहिले. अरे तिथे बा.
समोर पण काहीतरी आहे बघण्यासाठी. हे पूर्ण जात आहेत त्या साईडला.
चला तिकडल्या साईडले.
हा जायचं. हे नाशिक सिटी.
हो, किती छान वाटतंय आणि
कसं वाटलं तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा
कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा की नजारा तुम्हाला कसा वाटला.
आणि व्हिडिओला शेअर करा. हां
तिथून
अनुज हे दादा आमचा. आता चला, व्हिडिओला स्टॉप करताय आता मी.
आम्ही नजारा तिथं खूप नजारा आहे, खूप नजारा.
खूप नजारा आहे, खूप नजारा. <laughs>